नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. चित्पावन ब्राह्मण मंडळ ठाणे या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन काल आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. दरवर्षी चित्तपावन ब्राह्मण मंडळ या संस्थेच्या वतीने या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील तीन ते बारा जानेवारी या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन घंटाळे मैदान, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे करण्यात आलं असल्याची माहिती श्री मिलिंद जोशी यांनी दिली. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व प्रकारच्या ग्राहकोपयोगी वस्तू आपल्याला बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. अगदी घरामध्ये किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंपासून तर गृहशोभेच्या वस्तूंपर्यंत, त्याचप्रमाणे असंख्य प्रकारची वस्त्रप्रावरणं आणि खाद्य पदार्थांपर्यंतचे अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त देखील फर्निचर, त्याचप्रमाणे गृहशोभेच्या वस्तू, किचनमध्ये लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे युटेन्सिल्स या सगळ्याची भरमार या ठिकाणी असेल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण खरेदीसाठी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्या असं आवाहन या निमित्ताने श्री मिलिंद जोशी यांनी केलं. या निमित्ताने लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी देखील केलं.
चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या माध्यमातून गेली दहा वर्ष या ठिकाणी ग्राहक पेठ भरवली जाते आणि नवउद्योजक असतात त्यांना एक चांगली निमित्ताने ते एक मार्केट मिळवून दिलं जातं. ठाणेकर तर नेहमीच जे जे चांगलं असेल त्या ठिकाणी भेट देतात, खरेदी करतात. आज या ठिकाणी या ग्राहक पेठेचं आज उद्घाटन झालं आहे आणि दहा दिवस हे साठ स्टॉल विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलला ठाणेकर निश्चितपणे भेटी देतील. मी आवाहन करीन की अवश्य आणि अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या आणि विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी वस्तू, खाण्याचे पदार्थ असे विविध ज्याला म्हणता येईल वैशिष्ट्यपूर्ण अशा गोष्टी ज्या आहेत त्या या स्टॉलवर आपल्याला बघायला मिळतील. ठाणेकरांनी अवश्य या चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या ग्राहक पेठेला भेट द्यावी.
नमस्कार, मी मिलिंद जोशी, अध्यक्ष, चित्तपावन ब्राह्मण मंडळ ठाणे. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा अकराव्या वर्षी घंटाळी मैदान, घंटाळी देवीच्या बाजूला ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्राहक पेठेची आज सुरुवात झाली, म्हणजे आज दिनांक तीन जानेवारीपासनं बारा जानेवारीपर्यंत ही ग्राहक पेठ सर्वांसाठी खुली आहे. ग्राहक पेठेची वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि ग्राहक पेठेत खरेदी केल्यावर तुम्हाला लकी ड्रॉतर्फे एक पैठणी साडी जिंकण्याचीही तुम्हाला संधी आहे. या ग्राहक पेठेमध्ये जवळजवळ साठ एक स्टॉल्स आहेत. नेहमीप्रमाणे आपल्याला लागणाऱ्या नित्योपयोगी वस्तूंपासनं काही नाविन्यपूर्ण वस्तू देखील तुम्हाला इथे खरेदी करायला मिळतील. सर्वांनी त्यामुळे मी सर्वांना ठाणेकरांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारच्या वस्तू आणि दर्जेदार माल खरेदी करण्याकरता आमच्या ग्राहक पेठेला भेट द्या. सकाळी अकरा ते रात्री नऊ, तारीख तीन जानेवारी ते बारा जानेवारी.
नमस्कार. सध्या दिवाळी संपल्यानंतर सगळ्यांना लग्नाच्या सीझनची एक प्रकारे ओढ लागते आणि लग्न म्हटलं की अतिशय उत्तम दर्जाचे कपडे हे आपल्यासाठी नेहमीच एक आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. स्त्रियांसाठी तर असंख्य व्हरायटीज असतात, परंतु पुरुषांसाठी जर उत्तम अशा प्रकारची व्हरायटी तुम्हाला बघायची असेल ट्रॅडिशनल वेअरमध्ये, त्याचप्रमाणे वेडिंग वेअरमध्ये, तर तुम्हाला ठाणे शहरातील बॅरॉनमध्ये भेट द्यायलाच हवी. बॅरॉन हे ठाणे शहरातलं एक अत्यंत विश्वसनीय नाव. आपलं आमंत्रण हॉटेल आहे. आमंत्रण हॉटेलच्या बरोबर खालती बॅरॉन हे शोरूम आहे. दोन मजली शोरूम आहे आणि या शोरूममध्ये तुम्हाला परवडतील, तुमच्या खिशाला परवडतील आणि तरीही अतिशय उत्तम दर्जाचे, अतिशय उत्तम क्वालिटीचे आणि लेटेस्ट डिझाईन, लेटेस्ट फॅशनचे तुम्हाला ट्रॅडिशनल वेअर या ठिकाणी बघायला मिळतील. आणि याच्यासाठी किती डिस्काउंट आहे माहिती आहे? याच्यासाठी चक्क पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट आहे. पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट लक्षात ठेवा, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. आणि तरीही तुम्हाला जे कपडे मिळतात, जे ट्रॅडिशनल वेअर मिळतात, ते अतिशय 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 अशा प्रकारचे क्वालिटीचे, दर्जेदार, लेटेस्ट फॅशनचे अशा प्रकारचे कपडे या ठिकाणी बघायला मिळतात. ठाणे शहरातील तलावपाळीजवळ असलेल्या आमंत्रण हॉटेल, पूर्वी जिल्हा परिषद होती, जिल्हा परिषदेच्या एक्झॅक्टली समोर बॅरॉन आहे, स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही त्यांच्याशी थेट संपर्क साधू शकता. चक्क पन्नास टक्क्यांचा डिस्काउंट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर बॅरॉनमध्ये तुम्हाला काय मिळतं, बॅरॉनमध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटीज मिळतात हे ऐकायला देखील तुम्हाला निश्चितपणे आवडेल. तर अत्यंत सुंदर अशा प्रकारचे ब्लेझर्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील. म्हणजे तुमच्या लग्नामध्ये तुम्ही उगाचच एक्झॉर्बिटंट पैसे खर्च करण्यापेक्षा बॅरॉनमध्ये या, या ठिकाणी तुम्हाला प्रचंड व्हरायटी बघायला मिळेल, प्रचंड चॉईस आहे ब्लेझरसाठी आणि तेही चक्क पन्नास टक्के डिस्काउंटच्या रेट्समध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. अप्रतिम अशा प्रकारचे ब्लेझर्स या ठिकाणी आहेत, ते देऊ शकतात because they are manufacturers आणि या क्षेत्रात गेले असंख्य वर्ष काम करत आहेत. त्याच्यामुळे मुळात खरेदीच खूप स्वस्त होते आणि त्यामुळे ते तुम्हाला छानपैकी डिस्काउंट रेटमध्ये ब्लेझर्स देऊ शकतात. ब्लेझर्सच्या व्यतिरिक्त तुम्हाला थ्री पीस जॅकेट्स सूट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. बऱ्याचदा लग्नामध्ये किंवा इतर कार्यामध्ये किंवा तुम्ही जर का बिझनेसमॅन असाल तर बिझनेससाठी तुम्हाला ब्लेझर्स लागत असतात, नेटवर्किंगसाठी तुम्हाला ब्लेझर्स लागत असतात, जॅकेट्स लागत असतात, थ्री पीस सूट लागत असतात. खूप छान वाटतं जर का नुसतं ब्लेझर घालण्याच्या ऐवजी जर का आपण थ्री पीस घातला तर ते खूप सुंदर वाटतं, तुमचं व्यक्तिमत्व जबरदस्त वाटतं आणि त्यामुळे अतिशय छान दर्जेदार अशा प्रकारचे थ्री पीस जॅकेट सूट्स या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहेत. निश्चितपणे या ब्लेझर आणि जॅकेट सूट्स देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ट्रॅडिशनल पद्धतीने सगळ्या गोष्टी इथे बनवलेल्या आहेत आणि खरंच तुम्हाला सांगतो आगळे वेगळे आहेत, खूप उत्तम क्वालिटी आहे. निश्चितपणे तुम्ही त्याला भेट द्या. गेल्या काही वर्षांमध्ये जोधपुरी या ड्रेसचं खूप महत्त्व आलेलं आहे आणि ठिकठिकाणी ते वापरलं देखील जातं. बॅरॉनमध्ये देखील तुम्हाला जोधपुरीच्या असंख्य व्हरायटीज बघायला मिळतात आणि पुन्हा एकदा सांगतो, ते स्वतः मॅन्युफॅक्चरर असल्यामुळे आणि काही खूप वर्ष या इंडस्ट्रीत काढल्यामुळे त्यांना खूप चांगल्या पद्धतीने ते तुम्हाला व्हरायटी या ठिकाणी देऊ शकतात. त्याचप्रमाणे हल्ली लाँग जॅकेट सूट्स जे असतात, म्हणजे बऱ्याचदा आपण पिक्चरमध्ये बघतो ते जे लाँग जॅकेट सूट्स असतात हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला खरेदी करायला मिळतील. नक्की या बॅरॉनमध्ये अप्रतिम अशा प्रकारची सगळी व्हरायटीज आहेत. बॅरॉनचे वतीने आपल्याला या संदर्भात थोडीशी माहिती देण्यात आलेली आहे, आपण ती माहिती बघूया.
ये सब नया ट्रेंड है, अभी दो हज़ार पच्चीस का लॉन्च, ओनली सैम्पलिंग पीस लाया है अभी तक तो मार्केट में, और अपने दुकान में बैरॉन में फर्स्ट टाइम ये ऐसी चीज़ और हैवी क्वालिटी और कम दाम में दे रहे हैं हम लोग, होलसेल प्राइस में दे रहे हैं, एकदम होलसेल प्राइस में आएगा आपको। यानी जो भी एम आर पी रहेगा सीधा उसका आधा दाम। आता नवीन व्हरायटीमध्ये हा बघा, फर्स्ट टाइम हा बघा साखरपुड्यासाठी थ्री पीस ओनली ओनली दोन हजार रुपये फक्त।
टू थाउजंडमध्ये फुल सेट थ्री पीसमध्ये. लग्न कार्यालयामध्ये अजून काय सायडर वगैरे, नवरदेवचे भाई, मुलीचे भाई वगैरे थ्री पीसमध्ये पाहिजे, फक्त तीन हजारमध्ये full set, open jacket, three piece suit फक्त तीन हजारमध्ये. आता नवीन ट्रेंडमध्ये नवरदेवासाठी पाहिजे एकदम लॉंग शेरवानी, मिनी इंडो वेस्टर्नसाठी, हा बघा, हा फुल शेरवानी येणार. त्याच्यानंतर फेटा, माला, दुपट्टा, उपरणा, धोती वगैरे पाहिजे, धोती येणार. आपला पेशवाई पाहिजे, पेशवाई येणार. हा नवीन ट्रेंडमध्ये एकदम शेरवानी पर फुल शेरवानी लॉंग. आपल्याकडे सगळे ऑल अँड सगळे आयटम आहे टोटल. आपला लोकेशन आहे Thana station road, near by Amantran hotel, त्याच्या बाजूला जस्ट बॅरॉन मेन्स स्टुडिओ करून दुकान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला होलसेलमध्ये शर्ट, पॅन्ट, जीन्स, आपला कॉटन जीन्स, आपले सोबत कुर्ते पाहिजे सो कुर्ते, शॉर्ट कुर्तेमध्ये पाहिजे शॉर्ट कुर्ते भेटणार. और होलसेलमध्ये आपल्याकडे ब्लेझर, शेरवानी आणि जोधपुरी, इंडो वेस्टर्न, ट्रेडिशनल कुर्ते, शॉर्ट कुर्ते हे सगळे भेटणार.
तर हे होते श्री श्रवण. हे गेले अनेक वर्ष बॅरॉनसह कार्यरत आहेत आणि या क्षेत्रातला प्रचंड दीर्घ अशा प्रकारचा अनुभव आहे. तुम्हाला जर अगदी एखाद्या नेटवर्किंग मिटिंगला जायचं असेल, बिझनेस मिटिंगला जायचं असेल तर त्यासाठी कॅज्युअल अशा प्रकारचे ब्लेझर्स लागतात. तर हे जे ब्लेझर्स आहेत हे ब्लेझर्स देखील तुम्हाला बॅरॉनमध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात आणि या मा-, ह्या सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारची त्यांची क्वालिटी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे आणि आपल्या खिशाला पण गोष्टी परवडल्या पाहिजे. तर त्याच दृष्टिकोनातून, परवडण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही बॅरॉनचा पर्याय निश्चितपणे बघा, कारण ते पन्नास टक्क्याचा डिस्काउंट देत असतात आणि, अ, फिफ्टी पर्सेंट हे आपल्यासाठी खरंच इम्पॉर्टंट असतात. म्हणजे, अ, तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठीच फिफ्टी पर्सेंटची ही जी अमाऊंट आहे एकदम महत्त्वाची असते. लग्नामध्ये हल्ली शेरवानी घालून सगळ्यांना एकदम, अ, रुबाबदार दिसायला आवडतं. तर अशा प्रकारच्या शेरवानीची सुद्धा खूप सारे व्हरायटी बॅरॉनमध्ये आहे आणि नुकतंच त्यांनी बॅरॉन एन एक्स देखील सुरू केलेलं आहे. अ, खूप सारी व्हरायटी त्यांनी या सगळ्या, अ, ट्रॅडिशनल वेअरची ठेवलेली आहे. या व्यतिरिक्त कुर्ता सूट्स, आपल्याला जे कुर्ते लागतात ते सुद्धा या ठिकाणी खूप सारी व्हरायटी आहे, खूप साऱ्या सायझेसमध्ये आहे. म्हणजे तुम्ही जर का थोडेसे प्लस साईजमध्ये असाल तरीही तुम्हाला या ठिकाणी बॅरॉनमध्ये या सगळ्या गोष्टी मिळतात, चांगल्या पद्धतीने मिळतात. निश्चितपणे पुन्हा एकदा तुम्हाला ॲड्रेस सांगतो. बॅरॉन जे आहे हे आपलं आमंत्रण हॉटेल तलावपाळी ठाणे, अ, त्याच्याबरोबर खालती बॅरॉनचं हे शोरूम आहे. मस्तपैकी दोन मजली शोरूम आहे, निश्चितपणे भेट द्या. या व्यतिरिक्त देखील तुम्हाला काही शर्ट, पॅन्ट, अ, टी शर्ट्स या सगळ्या गोष्टी बघायच्या असतील तरी त्या देखील बॅरॉनमध्ये अवेलेबल आहे. निश्चितपणे भेट द्या.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहरामध्ये बिझनेस जत्रा या कार्यक्रमाचं आयोजन लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलं. ठाणे शहरामध्ये या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विशेषतः लघुउद्योजकांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल यात अजिबात शंका नाही. जवळपास एकशे वीस स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामध्ये अनेक लघुउद्योजकांनी आपली वैशिष्ट्यपूर्ण प्रोडक्ट्स या ठिकाणी डिस्प्ले केले आहेत. लघुउद्योजकांना या सगळ्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. बऱ्याचदा आपला माल विकायचा कुठे हा प्रश्न लघुउद्योजकांना सतावत असतो. नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन श्री अतुल राजोळी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या बिझनेस जत्रामध्ये लघुउद्योजकांसाठी एकशे वीस स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात आले. या ठिकाणी केवळ माल विकला गेला नाही तर व्यवसायाच्या नवनवीन संधी देखील उपलब्ध होत असतात आणि त्याच उद्योग बिझनेस जत्राचं वैशिष्ट्य आहे असं म्हटल्यास वावगं ठरत नाही. एखाद्या खरेदीदाराला एखाद्या उत्पादकाचा माल आवडतो आणि त्यातून विक्रीच्या नवनवीन वाटा निर्माण होतात. अशाच पद्धतीच्या अनेक वाटा काल लघुउद्योजकांसाठी निर्माण झाल्या. अनेक प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण उत्पादनं या ठिकाणी असल्याकारणाने केवळ उद्योजकच नाही तर या ठिकाणी सामान्य ग्राहकाने देखील मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि लघुउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदी देखील केली. ज्याप्रमाणे लघुउद्योजकांसाठी या ठिकाणी अतिशय उत्तम अशा प्रकारचे जत्रा आयोजित करण्यात आली, त्याचप्रमाणे बी टू बी या स्वरूपाचं देखील एक प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. ज्या व्यावसायिकांना व्यावसायिकांशीच व्यवसाय करायचा आहे अशांचं एक वेगळं दालन या ठिकाणी तयार करण्यात आलं. त्यामध्ये अनेक व्यावसायिकांनी आपले स्टॉल्स प्रदर्शित केले. अनेक प्रकारच्या कॉर्पोरेट्सनी या ठिकाणी काल भेट दिली. मोठ्या प्रमाणामध्ये कॉर्पोरेट्स त्याचप्रमाणे मोठे व्यावसायिक या ठिकाणी एकत्र येत होते. स्टॉल्सवर जाऊन एखाद्या उत्पादकाच्या संदर्भातला किंवा सेवा पुरवठादाराच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेत होते. त्यामुळे बी टू बीच्या म्हणजेच बिझनेस टू बिझनेसच्या स्टॉल्सना देखील मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. मोठ्या प्रमाणात इन्क्वायरी जनरेट झाल्याचं समाधान या ठिकाणच्या ग्राहकांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होतं.
अनेक मान्यवर या संपूर्ण प्रदर्शनाला भेट देत असतात. अशाचपैकी एक म्हणजे काल उद्योगमंत्र्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. सगळे स्टॉल्स त्यांनी देखील बघितले. अशा प्रकारच्या लघुउद्योजकांच्या संमेलनाचं, जत्रेचं आयोजन हे महत्त्वाचं आहे, असं यावेळेस श्री उदय सामंत यांनी म्हटलं. राज्य सरकारच्या पाठिंब्याने लवकरच एक भव्य अशा प्रकारचं प्रदर्शन हे नाशिकमध्ये आयोजित करण्यात येईल, असं या निमित्ताने श्री उदयजी सामंत यांनी स्पष्ट केलं. याच कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यापैकी श्री नरेश म्हस्के यांनी देखील या कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं. पितांबरी उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री रवींद्र प्रभुदेसाई यांनी देखील जत्रेला शुभेच्छा दिल्या. श्री अतुल राजोळी यांनी आपल्या भाषणामध्ये बिझनेस जत्रेचं महत्त्व विशद करताना एम एस एम ईसाठी अधिक जास्त पद्धतीने राज्य सरकारने लक्ष देण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. सर्वाधिक रोजगार निर्मिती ज्या क्षेत्रातनं होते त्या क्षेत्राकडे आजही राज्य सरकारची अनास्था असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. बऱ्याचदा सरकार हे मोठमोठ्या उद्योगांशीच संबंधित बोलत असतात, परंतु ज्या एम एस एम ई क्षेत्रातनं, मध्यम आणि लघुउद्योजक क्षेत्रातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते, सकल राष्ट्रीय उत्पादनामध्ये ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं जातं, त्या एम एस एम ई क्षेत्राकडे मात्र बऱ्याचदा दुर्लक्ष होतं, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. यावेळेस लघुउद्योजकांच्या अनेक समस्या सरकारने सोडवल्या पाहिजे. या सगळ्या समस्या श्री संतोष पाटील यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिल्या.
हा मराठी उद्योजकांसाठी आणि सर्वच उद्योजकांसाठी हे घेतात, विशेषतः एम एस एम ईसाठी घेतात. त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करावं, शासन त्यांच्या सोबत आहे हे सांगण्यासाठी गेली तीन वर्ष मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि मनपूर्वक त्यांना शासनामार्फत शुभेच्छा देतो.
सर, ही जत्रा जशी आता इथे बसली झाली ती पूर्ण महाराष्ट्रात भरवावी का?
नाही, या सगळ्यांची इच्छा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, परंतु त्याचा आम्ही एक आराखडा तयार करू. पण सध्या उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हे खातं शिंदे साहेबांनी मला दिलेलं असल्यामुळं मराठी उद्योजकांचा एक कार्यक्रम नाशिकमध्ये घ्यायचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही यशस्वी करू.
एक उद्योग क्षेत्रामधील बहुसंख्य मराठी उद्योजकांना चालना देण्याकरता, त्यांचे विचार आदानप्रदान करण्याकरता या बिझनेस जत्राचा जो मुख्य हेतू असतो तो खूप चांगल्या पद्धतीने सफल होतो. हजारो लोक या बिझनेस जत्राला भेट देत असतात आणि उद्योग क्षेत्रामध्ये जी काही वाटचाल आहे ती चांगल्या पद्धतीने होण्याकरता याचा खूप उपयोग होतो. या सगळ्या उद्योजकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
आमची सगळी उद्योजक मंडळी आहेत जे ती खूप उत्साही आहेत, कारण खऱ्या अर्थाने हा एक उद्योजकतेचा उत्सव आहे, हा लघु उद्योजकांचा एक सण आहे आणि हा सण आम्ही दोन दिवस इकडे साजरा करतोय. आणि लघु उद्योजक काय कामगिरी करतात, काय योगदान देतात भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये, त्याची दखल घ्या घेतली जावी, त्या त्याच्याबद्दल एक एक्नॉलेजमेंट मिळालं, ते ॲप्रिशिएट करावं, त्याला एक मान सन्मान द्यावा, त्यासाठी हा कार्यक्रम आपण करतोय. इकडे एकशे पंचवीस पेक्षा जास्त वेगवेगळे उद्योजक त्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेसचं एक्झिबिशन करत आहेत, प्रदर्शन मांडत आहेत आणि त्याचबरोबर इकडे वेगवेगळ्या विषयांवर परिसंवाद होतोय आणि या कार्यक्रमाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय त्या प्रतिसादाबद्दल बद्दल मी सर्व महाराष्ट्रातील उद्योजक बांधव बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
ॲक्च्युली मगातपासून एक गोष्ट दादा आणि सगळे सांगतायत, तर फक्त ठाणेकरांना नाही, पालघर, मुंबई, ठाणे आणि महाराष्ट्रावरून जे उद्योजक येत आहेत त्यांचे विशेषतः आभार, कारण की त्यांची जी इकडे आतापर्यंत मला रजिस्ट्रेशनचा आकडा सांगायचा आहे. अ, मी मगाशी काउंटरला जरा हिशोब घेतला तर बावीसशे उद्योजकांनी, बावीसशेहून अधिक उद्योजकांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलंय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.